हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवत आहोत कुरकुरीत क्रिस्पी भजे. तर तुम्ही म्हणाल त्यात काय नवीन, हे तर भजे आपण नेहमीच बनवतो, पण हे भजे मिरचीचे, बटाट्याचे किंवा कांदा भजे फक्त नाही आहेत, तर आपण हे लाल मसूरचे भजे बनवलेले आहेत. बनवायला अतिशय सोपे आहेत. तुम्ही हे भजे बनवले तर सर्व प्रकारचे भजे विसरून जाल आणि नेहमी नेहमी हेच भजे बनवताना फक्त लाल मसूरचं कालवणच कशाला करायचं, हो की नाही? तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, पाव चमचा जिरे, पाव चमचा बडीशेप, पाव चमचा धने घेतलेत आणि 3-4 लसूण पाकळ्या घेतल्यात. ते जाडसर आपल्याला सर्व कुटून घ्यायचे. तर इथे मी लाल मसूर डाळ घेतली आहे आणि ही फक्त अर्धा तास भिजवून घेतली आहे. तर डाळ चांगली भिजलेली आहे. आता आपण ही सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्याच्यामध्ये पाणी टाकणार नाही, डाळ भिजलेलीसुद्धा आहे आणि डाळीबरोबर थोडंफार पाणी जातंच, त्यामुळे पाणी टाकण्याची गरज पडत नाही. तुम्हाला खूप कोरडं वाटत असेल तर 1 चमचा एवढं पाणी टाका आणि अशी रवाळ ही डाळ वाटून घ्यायची. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, आपण ही डाळ व्यवस्थित पाणी न टाकता वाटून घेतली आहे. तशी तर पाण्याची गरज पडत नाही, पण लागलंच तर अतिशय थोडंसं पाणी वापरा. तर ते पाहू शकतात अशा पद्धतीने ही डाळ वाटून घ्यायची आपल्याला. तर एकदम परफेक्ट अशी डाळ आपण वाटून घेतली आहे. आता याच्यामध्ये जे आपण मिरचीचं जाडसर वाटण केले ते टाकून घेऊयात. हिरवी मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकूया, छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि पाव चमचा धना पावडर टाकूयात. अर्धा चमचा इथं मी ओवा टाकते चोळून. पचायलाही हलके पदार्थ जातात आणि भज्यांचा स्वादही खूप चविष्ट लागतो. तर इथे मी मीडियम आकाराचा मोठा कांदा असा उभा कापून घेतलाय. आता हाताने हा चोळून टाकायचा, म्हणजे याच्या पाकळ्या व्यवस्थित मोकळ्या होतात आणि भजी एकदम कुरकुरीत बनतात. तर इथे मी सर्व कांदा टाकून घेतले. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकूयात, म्हणजे ह्याला व्यवस्थित चांगलं बाइंडिंग येईल. तर बेसन पीठ आपल्याला खूप टाकायचं नाही आहे, फक्त 3 चमचे इथे मी बेसन पीठ टाकून घेतले. लागलंच तर आणखीन टाका, कमी जास्त बेसन पीठ होऊ शकतं, कारण डाळ आपली किती ओलसर आहे त्याच्यावरती आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. आता हे सर्व आपण मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हे मिश्रण खूप पातळ वाटत असेल तर यामध्ये आणखीन थोडं बेसन पीठ वाढवू शकतात. तर इथे परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे.
आणि हे सर्व मिश्रण परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकतात खूप पातळही नाही आहे आणि खूप हे घट्टही नाही आहे, मीडियम अशी याची कन्सिस्टन्सी आपल्याला करायची आहे. तर रसरशीत असं आपण हे बॅटर मिक्स करून घेतले. हे पहा, सहज याचे कढईमध्ये असे भजे सोडता येतात, हाताला जास्त हे चिटकतही नाही आहे. तर चांगलं तेल इथे आपलं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि मगच हे भजे तेलामध्ये छोटे छोटे सोडून घ्यायचे आहेत. तर थोडं थोडं मिश्रण उचलायचं आणि तेलामध्ये सोडून घ्यायचं. व्यवस्थित हे एकदम क्रंची क्रिस्पी असे कुरकुरीत भजे तयार होतात. तर तेल चांगलं गरम झालेलं असावं म्हणजे भजे चांगले कुरकुरीत बनतात. नेहमी पावसाळ्यामध्ये आपण तेच तेच भजे बनवत असतो, काहीतरी वेगळं म्हणून अशा पद्धतीचे तुम्ही हे भजे बनवू शकतात. आणि डाळ तर फक्त अर्धा तास भिजवून घ्यायची आहे. तुम्हाला फार वेळ नसेल तर तुम्ही फक्त गरम पाण्यामध्ये 10-15 मिनिट डाळ भिजवून घ्या. लाल मसूरची डाळ पटकन भिजली जाते, अजिबात वेळही लागत नाहीये. तर आपण सकाळी नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी चहासोबत झटपट भजे हे बनवू शकतो. तर अतिशय कुरकुरीत असे आपले इथे भजे तळून झालेत. रंगही फार छान आलाय, तुम्ही पाहू शकतात. छान याला सोनेरी रंग आलाय. आपण हे भजे काढून घेऊयात. तर हे पहा, पहिले आपण भजे जे तळलेले आहेत ते काढून घेतलेत. आता बाकीचे भजे आपण परत तेलात सोडून घेतलेत. जेवढे भजे तेलामध्ये बसतील तेवढेच सोडून घ्यायचे आहेत, जास्त प्रमाणामध्ये टाकायचे नाहीयेत, मग भजे व्यवस्थित तळले जात नाही. तेल खूप गरम झालेलं असेल तर भजे तेलामध्ये सोडताना गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आहे आणि भजे टाकून झाल्यानंतर परत गॅस मोठा करायचा आहे. तर हे दुसरेसुद्धा मी भजे सेम असेच तळून घेतलेत. तर पटापट एकदा का तेल तापलं की भजे तळायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन हे भजे तळून होतात. हे पहा, आणि छान हे खेकडा भजीसारखे भजे झालेत. तर तुम्ही याचा आवाज ऐका, मी सर्व भजे तळून घेतलेत. तर कोणी म्हणणार सुद्धा नाहीये हे लाल मसूरची भजी बनवलेले आहेत. तर अतिशय क्रिस्पी कुरकुरीत आपले इथे लाल मसूरचे भजे तयार झालेत. नक्की एकदा करून पहा, कोणालाच विश्वास बसणार नाहीये. तुम्ही केव्हा केले नसतील तर नक्की एकदा करून पहा आणि कशी झाले होते ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर झटपट होणारे आपण इथे लाल मसूरच्या भज्यांची रेसिपी पाहिलेली आहे.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि असेच अनेक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर घरच्या साहित्यामध्ये झटपट होणाऱ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया अशाच पुढच्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.